रफिक मला आणि सुट्टी मेकर यांना देखील या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. आणि समालोचन करताना शंभरचं पारितोषिक आपलं मनापासून धन्यवाद. ड्रायव्हर आपलं बक्षीस मालकाकडे आहे.
गेले आठ महिने हा बैल आजारात होता, परंतु परत या ठिकाणी पळायला लागला. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चौदा सुटला या मैदानातला आणि चौदा मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? इकडे तीन नंबरवरती करंजे पुलकर आहेत, चार नंबरवरती कर्जतकर आहेत, तिकडे पाच नंबरवरती लढत देण्यासाठी डोंबाळवाडीकर आहेत आणि सहा नंबरवरती काजडकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर.
ऐका पंच, निकाल व्यवस्थित बघा, गाड्या बाद होत आहेत, गाड्या व्यवस्थित बघा आणि मग निकाल द्या. निकाल द्यायला गडबड करू नका. आणि आपल्याला लाईव्ह मध्ये दिसतंय का बघा, समोर थांबला तर लक्षात येणार आहे आपल्याला, लगेच गाडी बाद होणार लक्षात येते.
सचिन पाटील, ती तुमची एक डबल निघाली का नाही? किती नंबरला निघाली? किती वेळा नंबरला? तिसरं चौथं तर सात नंबरला पाहताय का एकविसाव्यात? म्हणजे हे आपण मालकात तसं झालं एका मालकाचं तुम्ही वाहिलं वाहिलं वाहिलं
माझं नाही, मी माझी निघली की पण आता जोडीदाराला द्यायची चौथं तासावली.
मग ती देताय का सात नंबर तास त्यांना?
सात घेतलं चौथं तास.
एक कुणाला तर देणार, एक राहणार ना मागं.
निकालावरती या ठिकाणी गाड्या वाजवत आहेत. सचिन शेठ लक्ष द्या, इथं गाडी आपल्याला दिसत नाही, तास नसल्यामुळे वरंबा आहे आणि वरंबेच्या पलीकडे या ठिकाणी बैलाचा पाय किंवा छकड्यात चाक गेलं गाडी बाद आहे, कारण वरंबा मोठा आहे.
वळवा पंधरा, वळवा वळा पंधरा, वळा पंधरा मध्ये एकला गायत्री दत्तात्रय गुडवरे, दोन वरती महालक्ष्मी प्रसन्न दत्ताभया तरंगे तरंगफळ, तीन वरती हनुमंतभया इंदलकर सुंदर ग्रुप कारखेल, चार वरती कारवा प्रसन्न मणिमाता प्रसन्न सरपंच गणपत शिंदे डॉक्टर संदीप कुंडाळकर लोणंद,
बाबा निकालात निकालात बघा.
अजूनच लक्षात आलं नाही तुम्ही काय म्हणताय.
पाच ला रासाय प्रसन्न यलामादेवी प्रसन्न सौ कल्पना श्रीमंत गायकवाड वेळापूर,
एका मालकाचे निघाले.
सहाला भरत प्रसन्न पैलवान विशाल बनगर तल्लोली, सातला भरत प्रसन्न पिसुर्टी आणि आठला मेसादेव प्रसन्न वसंत वसंत बाळोबा प्रसन्न कुरवली. हा या मैदानातला पंधरा सोडायचा आहे. सोडा पंधरा सोडा. गाड्या उभ्या करा, बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा.
त्यांना देऊ
हाय दोन गाड्या आहेत.
करा ऍडजस्ट सर, काय अडचण नाही.
हलवीवाले बारकाचा ठेका धरा, बारका ठेका धरा, सेमीला व्हायचं मोठा धरा, फायनलला काय वाजवायचं ते वाजवा.
ओ पन्नास घ्या इकडे.
सोळा पंधरा सोळा घ्या आत्ताचा निकाल.